नमस्कार, DSD मराठीमध्ये आपले स्वागत. Dada Kondke स्पेशल जुन्या आठवणी या सदरात आज आपण माहिती घेणार आहोत एकटा जीव सदाशिव या चित्रपटाची. 1972 साली हा विनोदी चित्रपट प्रदर्शित झाला होता. हा इतका लोकप्रिय ठरला की 1974 साली याचा कन्नडमध्ये रिमेक झाला. त्या चित्रपटाचं नाव होतं बंगाराडा पंजरा. यानंतर 2000 साली महेश मांजरेकर यांनी गोविंदाला घेऊन जिस देश में गंगा रहता है या नावाने हिंदीत रिमेक बनवला होता. तर ज्यावेळी दादा होते तेव्हा तर बॉक्स ऑफिसवर त्यांची जादूच होती, पण अजूनही त्यांची दादागिरी कमी झाली नाही. असो, तर एकटा जीव सदाशिव या चित्रपटाचे दिग्दर्शक होते गोविंद कुलकर्णी. कथा, पटकथा, संवाद वसंत सबनीस यांनी लिहिले होते आणि संगीतकार होते राम कदम. गीतलेखन केलं होतं जगदीश खेबुडकर आणि dada kondke यांनी. या चित्रपटात उषा चव्हाण, रत्नमाला, मधु आपटे, शरद तळवलकर, सुरोज सुखटणकर, बी माजनाळकर, भालचंद्र कुलकर्णी, गुलाब मोकाशी आणि dada kondke इत्यादी कलाकार होते. या चित्रपटाची गाणी इतकी अप्रतिम होती की आजही ती लोकप्रिय आहेत. 36 नखरेवाली किंवा लबाड लांडगा किंवा काल रातीला सपान पडलं किंवा माणसा परास मेंढरं बरी अशा प्रकारची ही सुंदर अजरामर गाणी आहेत. या चित्रपटाची कथा शहर आणि ग्रामीण भागात घडते. एका श्रीमंत परिवारातील मुलगा आजारी पडतो, त्याचा आजार कमी होत नाही. यासाठी त्याला शहरापासून दूर मेंढपाळ पती पत्नींच्या घरी ठेवलं जातं. तिथे तो लहानाचा मोठा होतो, मेंढपाळांच्या संस्कारात वाढतो. पुढे तरुणपणी त्या मुलाला त्यांच्या श्रीमंत आईवडिलांकडे आणलं जातं. आता संघर्ष सुरू होतो गरीब श्रीमंतीचा, शहरी आणि ग्रामीणचा, दोन टोकांच्या विचारांचा, आणि यातून पुढे काय होते हे सर्व अत्यंत रंजकपणे चित्रपटात मांडले आहे. तुम्ही हा चित्रपट पाहिला असेलच, तुम्हाला तो कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. या चित्रपटाबद्दल आपल्या काही आठवणी असतील तरीही कमेंट करा. दादा कोंडकेंच्या जुन्या आठवणी या भागात आपण अशा जुन्या चित्रपटांची थोडक्यात माहिती घेणार आहोत. तुम्हाला कोणत्या सिनेमाबद्दल माहिती घ्यायला आवडेल ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया जुन्या आठवणी पुन्हा जाग्या करण्यासाठी उद्या आपल्या DSD मराठीवर. तोपर्यंत धन्यवाद.